मध्ये आणावं, पण आणण्याच्या अगोदर सर्वांना नामस्मरण घडावं हा भाव घेऊन आम्ही तुमच्या पसरत आलेलो आणि तुम्हाला सर्वांना सूचना करून सांगत, जेवढे वैष्णव मंडळी भजनी मंडळ आहे त्यांना एक सूचना आहे, आपापला ग्रुप एक यादी नंबर घेऊन आमच्या गणेशच्या किंवा माधव महाराजाच्या मोबाईलवर जरी पाठवलं तर आमच्या बाबू महाराज आंदेगावकर लिंगीचे पाटील हात, तुमचं काय साहेबराव महाराज हात, यांच्या मोबाईल जरी पाठवलं तरी आमच्याकडे पोहोचते. आणि त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी नामस्मरण करा. वर्षातून दोनदा, सहा महिन्याला एकदा, चोवीस तासाचा पारा त्या गावाला राहील याची नोंद घ्यावी. आणि जोधपूरचे राधाकृष्ण महाराजांची कथा आहे, त्या कथेला सुद्धा सर्वांनी हजर राहावं आणि सेवा करून जीवनाचा आनंद घ्यावा. भगवंत नामाशिवाय संतापशी देण्याला काही नसते. संताचं चहा पाणी भोजन म्हणजे नामस्मरण. नामस्मरण मुखातून वधून घेणे, नामस्मरण करणे, संत सेवा करणे, ग्रंथ सेवा करणे, गोसेवा करणे हा उपक्रम साधू संतांच्या माध्यमातून भगवंत करून घेत असतो. निमित्त संत असतात, करना करता हरता साक्षात परमात्मा असतो. म्हणून तुम्हा सर्वांना एक सूचना बी या पद्धतीने देण्यात आलेली आहे. ही सूचना सर्वांनी लक्षात घ्यावी, ऐकून या कानानं सोडू नये. निळोबा महाराज महाराज म्हणले आत्ताच कीर्तनामध्ये सांगितले बघा, मला काही येत नाही, मी फक्त अडाणी माणूस आहो, मला काही एवढं बोललेलं काय, संताची वाणी थोडंसं ऐकून तितकं बी ऐकण्यात येत नाही, थोडं थोडं एक दोन शब्द असलेले त्या संताचे बोल सांगत असतो, का तर मला काय अभ्यास नाही या गोष्टीचा. म्हणून निळोबाराया म्हणलेत की कीर्तन ऐकल्यानंतर माणूस झडकून देते. जसं आता बसले पांढरे शुभ्र आपले लिंगेचे पाटील बसले, किती पांढरे बगळ्यासारखे दिसाले, पोशाख असा बगळ्यासारखा, उठल्यानंतर काय लागलं पाटीला ढोपराला मग झडकले कपडे झडकले बस. तसं कीर्तन जसं झडकिलं तसं झडकूत राहू नये, पण हृदयामध्ये बसलं पाहिजे. हे नाशिवंत डोळे आहेत, अंतर्चक्षु डोळ्यानं परमात्म्याचं स्वरूप पाहण्यासाठी कीर्तन आहे. कीर्तन याच्यासाठी आहे, कीर्तन आंतरिक स्वरूप पाहण्यासाठी आहे. जसं महाराज सांगितलं नारदाची गादी आहे, या गादीचा बी सन्मान असला पाहिजे, त्या सन्मानानं आपणही श्रोत्यांनी वागलं पाहिजे आणि कीर्तनकारांनी कीर्तन केलं पाहिजे. आणि नारदाच्या गादीवर प्रत्यक्ष परमात्माच असतो. दिसायला जरी निळू महाराज दिसले, निळेश्वर महाराज दिसले किंवा माधव महाराज दिसले त्या गादीवर, तरी प्रत्यक्ष परमात्माच असा भाव श्रोत्याचा बनल्यानंतर दिसतो. तसं तुम्ही सर्वांनी तो भाव घेऊन महाराजांना सांगितलं आपल्याला ऐकलं बा गेलो आमच्याकडे टाइम नाही मला, असं न करता यादी आपल्याकडे लिस्ट द्यावी, एवढी सर्वांना कळकळीचं सांगणं आहे. त्याच्यामध्ये तुमच्या जीवनाचं सार्थक आहे. का तर संतानं सांगणं तुम्ही नामस्मरण त्याच्यामध्ये सार्थक आहे, लक्षात. म्हणून तुम्ही सर्वांनी याची नोंद घ्यावी. आणि कार्यक्रम आता इथं संपला. सर्वांना आशीर्वाद, खूप आशीर्वाद, खूप आशीर्वाद.